नाशिकच्या गोदाकाठावरती पूर परिस्थिती नियंत्रणात असली तरी गोदावरी नदी दुथडी भरून वाहते असं असताना दुसरीकडे मात्र काही पर्यटक जे आहे ते आपला जीव धोक्यात घालताना आपल्याला पाहायला मिळतं. ही दृश्य गोदाकाठावरची आहे. त्या ठिकाणी असलेला हा रामसेतू पूल आहे आणि या पुलावरती हे नागरिक जे आहे ते आपला जीव धोक्यात घालून फोटो काढताय, सेल्फी काढताय. खरं तर या पुलावर किती पाणी आहे याचा अंदाज देखील या पर्यटकांना नाही आहे. हे कुठलेही स्थानिक लोक नाही आहे, वेगवेगळ्या भागातून येणारे हे पर्यटक आहे, ते मात्र अशा पद्धतीनं आपला जीव धोक्यात घालताय. कुठल्याही क्षणी पुराचं पाणी जे आहे ते वाढू शकतं. तर दुसरीकडे या पुलावरती उभं राहून अशा पद्धतीनं हे नागरिक जे आहे ते आपला जीव धोक्यात घालताय, त्याची ही दृश्य आपण बघू शकतो. या महिला पुरुष आपल्याला दृश्यांमध्ये दिसत आहे. ज्या पुलावरती ते उभे आहे तो पूल देखील धोकादायक आहे. या पुलाला अनेक ठिकाणी खड्डे आहेत, मात्र असं असताना देखील हे नागरिक जे आहे ते आपला जीव धोक्यात घालताय. इकडे अशा पद्धतीनं लोक जे आहेत ते सेल्फी घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्फी घेणारे हे लोक जे आहेत त्यांना देखील या पुराचा पाण्याचा अंदाज नाहीये, पुलाचा अंदाज नाहीये. त्यामुळे अशा पद्धतीनं हे पर्यटक, बाहेरून येणारे पर्यटक जे आहे ते आपला जीव धोक्यात घालताय. गेल्याच महिना दीड महिन्यापूर्वी अशाच स्वरूपाचा पूर ज्यावेळेला गोदावरी नदीला आलेला होता त्यावेळेला बुलढाणामधील दोन तरुण वाहून गेलेले होते आणि त्यांचा दुर्दैवानं या पुराच्या पाण्यामध्ये वाहून जाऊन मृत्यू झालेला होता. ही घटना ताजी असताना प्रशासनाकडनं मात्र कुठलीही खबरदारी या भागात घेतली जात नाहीये. एकही पोलीस अधिकारी, कर्मचारी यांचा बंदोबस्त या नदी काठावर आपल्याला पाहायला मिळत नाहीये. तर नाशिक महानगरपालिका असेल, अग्निशमन दल असेल, ज्यांच्याकडनं अनाउन्समेंट करून नागरिकांना सुरक्षित स्थळी जाण्याच्या सूचना केल्या जातात, ते अग्निशमन दलाचे अधिकारी, जवान या ठिकाणी पाहायला मिळत नाही. पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळत नाही आणि त्यामुळे नागरिक जे आहे ते अशा पद्धतीने आपला जीव धोक्यात घालताय. त्यामुळे स्टंटबाजी करणारे, सेल्फी घेणाऱ्या या नागरिकांवरती अटकाव केला जावा, कारण अशा पद्धतीनं जीव धोक्यात घातल्यामुळे नागरिकांना आपला जीव गमावण्याची वेळ येऊ शकते. कारण या पुलाचा, या परिसरातील पाण्याच्या गतीचा, वेगाचा अंदाज जो आहे तो स्थानिक नागरिक वगैरे तर बाहेरून येणाऱ्या नागरिकांना फारसा नसतो आणि म्हणून अशा पद्धतीनं पुरामध्ये स्टंटबाजी करणं, सेल्फी घेणं हे धोकादायक असताना देखील अशा पद्धतीनं नागरिक आपला जीव धोक्यात घालताय. त्यामुळे प्रशासनाकडनं तरी या नागरिकांना सूचित करण्यात येणार आहे का? प्रशासनाकडनं तरी या नागरिकांवरती, या बाहेरून येणाऱ्या पर्यटकांवरती जे जीव धोक्यात घालतायत त्यांच्यावर काही निर्बंध लावले जाणार आहे का? की ज्या वेळेला एखाद्याचा जीव जाईल तेव्हा पोलीस प्रशासन असेल किंवा महानगरपालिका प्रशासन असेल त्यांच्याकडनं कारवाई केली जाले केली जाईल, अशा प्रकारचे अनेक प्रश्न या सगळ्या चित्र बघितल्यानंतर निर्माण होत आहे. त्यामुळे नाशिकच्या गोदाकाठावरती पर्यटकांची ही हुल्लडबाजी आणि अशा पद्धतीनं हे सेल्फी घेण्याचं प्रमाण जे आहे ते कोण रोखणार, असा सगळा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातो आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news eighteen Lokmat, Godakatha, Nashik.